हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर माझ्या यूट्यूब चॅनेलवर सर्वांचं मनापासून स्वागत आहे. Welcome. Shri Swami Samarth सर्वांना. जर कोणी नवीन असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनेलला भेट द्या आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर, सबस्क्राईब आणि लाईकसुद्धा करा. हॅलो, माझा आवाज येतोय का? कमेंट करून सांगा, आवाज येतोय का? हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ, कॉमेडी शॉर्ट्स बघायला मिळतील. हॅलो, हाय, कसे आहात तुम्ही? हाय सोनाली, कशा आहात तुम्ही? Shri Swami Samarth. AN hi. Shri Swami Samarth तुम्हाला. I am fine. I am fine. कुठून बोलताय आपण?
तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आमच्या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हॅलो, कुठून आहात आपण? कुठून बोलताय? हॅलो दादा राहुल, हॅलो राहुल दादा. केवल पटेल, हॅलो पटेल, पुण्याहून आहे का आपण? केवल केवल दादा पुण्याहून. मी सांगलीतून बोलते. चहा झाला का सगळ्यांचा? केवल पटेल, आप कहाँ से? मैं सांगली से हूँ दादा. सांगली से बोल रही हूँ मैं. Okay, nice, thank you. Pune में कहाँ है आप? कहाँ से बोल रहे हो? बारा राहुल सांगली, बारामती. ओके दादा. राहुल दादा बारामती से. चहा झाला काय दादा? कसे आहात सगळे? मजेत ना? My name Sujata, Sujata Chavan. Sujata, nice name. Thank you दादा. ए एन, आप जेंट्स हो या महाराष्ट्र? एन महाराष्ट्र. ओके. महाराष्ट्र में कौन सी सिटी से बोल रहे हैं AN? Jisan Khan, okay. कैसे हो सब?
आप हमारे व्हिडिओ देखते हो? तुम्ही माझे व्हिडिओ बघता का? तुम्ही नवीन असाल चॅनेलवर तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. हम भी अच्छे हैं. येस, thank you दादा, माझे व्हिडिओ बघता त्यासाठी. सॉरी. ओके, आपको एन सॉरी सुजाता, मुझे मराठी, आपको मराठी नहीं आता, हिंदी आती है ना? एक मिनिट. काय मोबाईल काय करत, काय करत live चालू काय करत सांग, आवाज येतोय. बघायला म्हातारीला. येतो 10 मिनिटांनी खाली. Sorry, I am on the way, catch you later. Okay. Videos दिखा तो live में आया आया ना. ओके, thank you दादा वीडियो देखने के लिए. टेक केयर, आपको भी टेक केयर. नवनीत करण, हाय हाय नवनीत दादा, नवनाथ दादा नमस्ते. आहूजा, हॅलो हॅलो ताई. श्री स्वामी समर्थ. कहाँ से बोल रही हो आप आहूजा ताई? और I am fine, आप कैसे हो? हाँ, मग काय? मैं हूँ करण औजला. ओके ओके दादा. पंजाब से, पंजाब सिंगर, पंजाबी सिंगर हो आप? अरे वाह, वेरी गुड, नाइस. मैंने आपको सब्सक्राइब कर दिया. ओके, thank you दादा, आपने हमें सब्सक्राइब किया, हमारे वीडियो देखते हो इसलिए. Hi. Yes, hope for next meeting. Thank you. Yes.
Thank you, आप live आए. Have a good day. आपको भी have a good day. आप बताओ, आप कौन से सॉन्ग है, हम सुनेंगे. सब लोग अच्छे से अच्छा कमेंट करो. अच्छे कमेंट करने हैं. गंदी कमेंट नहीं करनी है, हम रिप्लाई नहीं देंगे.